श्री स्वामी समर्थ. पिठोरी अमावस्येला आईने मुलांसाठी करा पूजा व्रत. श्रावण वद्य अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. यंदा दोन सप्टेंबर रोजी पिठोरी अमावस्या आहे. याला मातृदिन असेही म्हणतात. ही अमावस्या सोमवारी असल्यामुळे तिला सोमवती अमावस्या देखील म्हटले जाईल. आजच्या निरंतर वेगवान अशा विज्ञान युगातही जी व्रते मोठ्या श्रद्धेने आचरली जातात त्यात पिठोरी अमावस्या व्रताचाही समावेश होतो. हे स्त्रियांनी करायचे व्रत असून संततीविषयक दोष घालवणारे महत्त्वाचे व्रत मानले जाते. विशेषतः ज्या स्त्रिया संतती सुखापासून वंचित आहेत किंवा ज्यांचे मूल अल्पावधीत देवाघरी जाते अशा स्त्रियांना दिलासा देणारे हे व्रत आहे. हे व्रत पूजाप्रधान असून चौसष्ट योगिनी या त्यांच्या देवता आहेत. व्रत स्त्रीने या दिवशी उपवास करून सायंकाळी पुनश्च स्नान करावे. नंतर व्रतसंकल्पाचे उच्चारण करून सर्वप्रथम गणपती पूजन व वरुणावर पिठोरी देवतेचे आवाहन करावे. त्यानंतर सात कलश वा पंचपात्रांची स्थापना करून त्यावरील द्रोणात तांदूळ घालून त्यावर प्रत्येकी एक अशा सुपाऱ्या मांडून दक्षिणेकडून उत्तरेकडे ब्राह्मी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी व चामुंडा या सात मातांना आवाहन करून त्यांची पूजा करावी. षोडशोपचार पूजेनंतर सर्व देवतांना एक अर्घ्य आणि यथाशक्ती वाण द्यावे. संततीच्या वृद्धीसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी व नैवेद्य दाखवावा. घरातल्या लहान मुलांना मिष्टान्न भोजन वाढावे व यथाशक्ती दान करावे.